राँग साईड गाडी चालवून ट्रॅफिकमध्ये जाम करत धोकादायक वाहन चालवणाऱ्या 6 चालकांवर दंडात्मक कारवाईचा बडगा राज्य परिवहन महामंडळाच्या बस चालकावरही कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. शिर्डी शनी शिंगणापूर पर्यटन वाहतूक करताना रॉंग साईडनं वाहनं टाकणाऱ्या गाडी चालकांवर कारवाई करण्यात आली असून राहुरी पोलीस स्टेशन हद्दीत या ठिकाणी वारंवार ट्रॅफिक जाम होत असून जामचं मूळ कारण बरेचसे वाहन चालक हे थोडीही ट्रॅफिक जाम असल्यास फुटलेल्या रोड डिव्हायडरमधून रॉंग साईडने गाड्या टाकतात आणि त्यामुळे तासन तास वाहतुकीचा खोळंबा होतो. त्यावर उपाययोजना म्हणून चौकात वाहतूक नियमन करण्याबरोबरच रॉंग साईड वाहनं टाकून ट्रॅफिक जाम करणाऱ्या 6 वाहन चालकावर MVA 122, 177 प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. यापूर्वी 10 मे 2025 रोजी 2 वाहन चालकांवर धोकादायक वाहन चालवल्याबद्दल कारवाई करून मान्य न्यायालयामार्फत दोन्ही वाहनांवर 5,000 रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली होती. बऱ्याच वेळा ST महामंडळाच्या बसेसचे चालकसुद्धा रॉंग साईडने गाड्या टाकतात असं निदर्शनास आल्यानं 11 मे 2025 रोजी राज्य परिवहन महामंडळ बस स्थानक प्रमुख राहुरी आणि राज्य परिवहन महामंडळ आगार प्रमुख श्रीरामपूर यांना लेखी पत्रव्यवहार करून सर्व बस चालकांना कोणत्याही परिस्थितीत रॉंग साईड गाडी टाकून वाहतुकीला अडथळा न करण्याबाबत कळवलं होतं. तरीसुद्धा सकाळी 11:30च्या दरम्यान अकलूज डेपोची बस क्रमांक MH 14 BT 4224 या चालकानं राहुरी कॉलेज ते राहुरी बसस्थानक या दरम्यान ट्रॅफिक जाम झाल्यानं रॉंग साईड धोकादायक पद्धतीनं गाडी घातली. त्यामुळे अधिकच ट्रॅफिक जाम झाल्यानं या बसवर MVA 184 प्रमाणे कारवाई करण्यात आली. या कारवाईबाबत न्यायालयाकडून 4,000 रुपयांपर्यंत दंड आणि 6 महिने ते 1 वर्षापर्यंतचा कारावास होऊ शकतो. राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी नागरिकांना आवाहन केलं की कोणीही रॉंग साईडने गाडी टाकून वाहतूक जाम करू नये. त्याचबरोबर वाहतूक जाम टाळण्यासाठी अशा प्रकारची कारवाई नियमित राहुरी फॅक्टरी त्याचबरोबर राहुरी शहरात केली जाणार असल्याचं माहितीनुसार राहुरी पोलिसांनी दिली आहे.
कायम हायवेला जाम असते ट्रॅफिक राहुरी फॅक्टरीपासून तर राहुरीपर्यंत.
कशामुळं?
हे महामंडळवाले उलट्या बाजूने घालतात गाडी, काय त्याच्या पाठीमागे मग बाकीच्या गाड्या घुसतात आणि नेहमी तेच होतं. मग आम्ही स्वतः नागरिक इथं ट्रॅफिक काढून देत असतो खूप वेळेस.
कायमचं आहे काय?
कायमचं आहे राहुरी आणि राहुरी फॅक्टरी एरियामध्ये.